emergency fund मध्ये दोन प्रकारच्या गोष्टी येतात. एक अपेक्षित खर्च असतो. अपेक्षित खर्चामध्ये काय येतं? इन्शुरन्सचं प्रीमियम असू शकतं, कारचं प्रीमियम इन्शुरन्स प्रीमियम असू शकतं, EMI असू शकतात, मुलांची फीज असू शकते, की हे प्लॅन्ड आहेत ऑलरेडी.
हं. बरोबर. EMIs वगैरे. हं.
हा खर्च लागणारच आहे, बरोबर, दरवर्षी.
बरोबर.
मग तो प्लॅन केला जातो या खर्चामध्ये. इमर्जन्सी फंडचा दुसरा फायदा असा होतो की जे आपण मिड टर्म किंवा लाँग टर्मसाठी जो पैसा इन्व्हेस्ट केला आहे तो रिडीम करायची गरज पडत नाही.
हं. हं. बरोबर.
अदरवाईज काय होतं, अचानक फिरायला जायचं आहे, मग कुठून पैसा काढायचा? तर जो रिटायरमेंटसाठी प्लॅन केलेली SIP आहे तिथून पैसा काढला जातो.
हं. <chuckles>
मग तो गोल आपला अचीव व्हायला वेळ लागू शकतो, बरोबर.
बरोबर.
म्हणून emergency fund क्रिएट करणं ही पहिली स्टेप आहे फायनान्शियल प्लॅनिंगची.
हं.
मग तो पैसा कुठे इन्व्हेस्ट करू शकता? तर FDमध्ये करू शकता किंवा म्युच्युअल फंडमध्येच मनी मार्केट फंड्स असतात, शॉर्ट ड्युरेशन फंड्स असतात, लिक्विड फंड्स असतात, त्याच्यामध्ये सुद्धा हा पैसा आपल्याला गुंतवणूक करता येतो.
हां. हं.
म्हणजे काय, तर 24 तासात तो पैसा तुम्हाला वापरता आला पाहिजे, लिक्विडिटी, फुल लिक्विडिटी असायला पाहिजे, अशा ठिकाणी तो पैसा गुंतवायला पाहिजे.
लिक्विडिटी पाहिजे ते. हं.